बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक दुर्दैव की देवानं हे जलमताच दिलेलं ह्या गायला, हे अशी गाय जलमताच आहे. तर काय नैसर्गिक आहे तरी त्या मालकानं चांगल्या पद्धतीनं सांभाळायचा प्रयत्न चालला आहे त्यांचा. पण आता देशी गाय हे आपण देऊ शकत नाही कोणाला, कारण का की त्या मालकाने ह्या ह्या परिस्थितीत चांगले सांभाळायचा प्रयत्न केला आहे. आज माणूस असलं तर टाकून देऊ शकत नाही. तेच मालकाची आणि आमची चर्चा झाली की माणसालाच जर घरातले असतं तर काय केलं असतं. हे साधारण तिचे पाय वाकडे झालेले आहेत. एक नंबर तोंडाला जातीवंत कॅटेगरीतली गाय, पण आता तिला एक देवानंच तिला असं अपंग तत्व दिलंय, जन्मल्यापासूनच अशी गाय आहे. तिला आपण हे काही करू शकत नाही. ही बावधनमधीच ही गाय आहे, तरी त्या मालकाचं सांभाळायचं भाग्य लाभलं त्याला. मागच्या पायाला बी आहे जराशी बेंड, मारत नाही काय नाही. त्याची माहिती आणि गाय कशी भेटली काय आहे ती मालक तुम्हाला सांगणार आहेत. ही असं आहेत. तर आता ही गाय कु काय कसं काय हे गाईला जलमताच आहे का कसं काय?
ती गिरणात गावलेली जन्मल्यापासूनच.
बर,
ती अ, इकडचा ठोंबऱ्यांचा एक माणूस पांडा म्हणून एक नाही सोडून द्यायला निघाला होता.
हां, बर
आमच्या वडिलांनी आणली सांभाळायला.
बर. तुमचं नाव?
प्रसाद प्रताप तरटे, बावधन.
बावधन. हं. मग आता हे सांभाळता काय त्रास बीस नाही ना काय होत तिला?
नाही नाही, त्रास बीस काय नाही.
बसती खाली?
बसती, उठती, चालती.
होय.
हो.
बघा, अशा पद्धतीनं प्रत्येक माणसानं हे योगदान किंवा काय असेल ती केलं पाहिजे, कारण का की माणसाला जन्म परत नाही, तसाच ह्या गुरांवर बी दया. हिंदू धर्मात गाई पवित्र मानली जाते. आता किती दिवस झालं तुम्ही सांभाळताय?
आता तीन चार महिने झाले की.
होय, आणलेली चालते अशी मोकळी बिकळी चालते का?
हो. हो हो, चालते.
ती वाच पायामुळे पुढच्या तिला चाला येत नाही, पण चालते हळूहळू.
तिच्या नक्क्या खोडल्या पाहिजेत, नक्क्या मागच्या जराशी, म्हणजे तिला चाला येईल.
हो.
ते जखमा होत्यात का कसं काय, बसून बसून का कसं?
नाही, त्या दिवशी काय झालं, ती पडली तिथं.
होय.
ती स्प्रे बी मारला त्याला, गोळ्या वेळा दिल्या, इंजेक्शन दिली, ते झाले बरं.
हम्म. सोड बघू जरा कशी चालते आपण. नक्की तिच्या खोडायच लागणार बरं का, त्याच्यावर तिला चाला येणार.
हो.
जाऊ दे, बंद. अरे तोंडाला किती मस्त आहे,
हो. तोंड बिन.
लय जातो आणि तोंडाला.